फॉर्म वाटप चालू झालेले आहेत. एकंदरीत आतापर्यंतची काय परिस्थिती आहे?
शिवसेना पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं कालपासून ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म चालू झाले आणि ऑनलाईन ऑफलाईनमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आहे. काल 2 ते 2.5 तासामध्ये 47 फॉर्म गेले. ते ऑनलाईन पण आले आणि ऑफलाईन पण आले. आणि आजही तुम्ही आता समोर पाहताय की फॉर्म घेण्यासाठी आता तुमच्या समोरच एक 10 ते 15 मिनिटामध्ये एक 12 ते 15 फॉर्म गेले तिथे. म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय आम्हाला प्रत्येक प्रभागामध्ये. म्हणजे आता जर तुम्हाला लाईव्ह बघितलं जरी तुम्ही तर 4-4, 5-5 उमेदवारांची सुद्धा संख्या काही काही प्रभागामध्ये आहे आणि बरेचसे प्रभाग असे आहेत की तिथे चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स भेटतोय. आणि आम्ही मुद्दाम 21 तारीख ठेवलेली आहे. 21 तारखेपर्यंत आम्हाला अजूनही खूप उमेदवार मिळणार आहेत. त्यामुळे आमची चांगली निवडणुकीची पुढची जी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे त्या दृष्टिकोनातून चांगली जोरदार तयारी शिवसेनेची चालू आहे. म्हणजे सज्ज झाली शिवसेना या पद्धतीने आम्ही पूर्ण सगळेजण मैदानात उतरलो.
इच्छुक उमेदवारांना या माध्यमातून काय आवाहन कराल?
इच्छुक माध्यमांना आम्ही एक प्लॅन दिलेला आहे आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून त्यांना पूर्ण वर्कआउट करून दिलंय की बाबा तुमचं पुढचं काम कसं आहे. आज त्याचाच भाग म्हणून आम्ही केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या, महानगरपालिकेच्या ज्या योजना आहेत, शासकीय योजना, त्या शासकीय योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आज प्रामुख्याने इथे मोठं ट्रेनिंग ठेवलं होतं आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून जास्तीत जास्त केंद्राच्या, शासनाच्या आणि महानगरपालिकेच्या योजना मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे मोठं टार्गेट दिलंय आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.